गडचिरोली जिल्ह्यात माओवादविरोधी अभियानात उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या C-60 commando पथकासह अधिकारी व अप्पर पोलीस अधीक्षकांचा आज दिनांक 24 ऑक्टोबर 2025ला गौरव करण्यात आला. पोलीस महासंचालक श्रीमती रश्मि शुक्ला यांच्या हस्ते गडचिरोली पोलीस मुख्यालयातील एकलव्य हॉल येथे हा सन्मान सोहळा पार पडला. कवंडे, कोपरशी फुलनार आणि मोडस्के जंगल परिसरात झालेल्या चकमकीमध्ये एकूण 10 जहाल माओवाद्यांचा खात्मा करण्यात C-60 जवानांना यश मिळाले. या तिन्ही मोहिमेत सहभागी जवान व अधिकाऱ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. या मोहिमेचे नेतृत्व करणारे अप्पर पोलीस अधीक्षक एम रमेश व अपर पोलीस अधीक्षक अहेरी सत्यसाई कार्तिक यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना पोलीस महासंचालक रश्मि शुक्ला यांनी C-60चे शौर्य, धैर्य, व्यावसायिक कौशल्याचे कौतुक करत माओवादी कार्यकर्त्यांना शस्त्र खाली ठेवून शांततेचा मार्ग स्वीकारण्याचे आवाहन केले. या सन्मानामुळे गडचिरोली पोलिसांचे मनोबल आणखी उंचावले असून माओवादी निर्मूलन मोहिमेला नवे बळ मिळाले आहे.